Hello everyone, Kuntal's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज मी बनवते आहे टोमॅटोची चटणी. तर त्यासाठी मी इथे दहा ते पंधरा टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे. त्याच्यानंतर हिरवी मिरची, लसूण, कांदा हा सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. आपल्याला खूप सोप्या पद्धतीने ही टोमॅटोची चटणी बनवायची आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यात दोन ते तीन पळी मी इथे तेल घातलेलं आहे आणि थोडं जिरं घालायचं आहे अर्धी चमची. त्याच्यानंतर लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कांदासुद्धा टाकायचा आहे. कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होतो तोपर्यंत शिजवून घ्यायचा आहे, जास्त त्याला लाल करायचा नाही. आणि त्याच्यानंतर मी इथे हिरवी मिरची ॲड करणार आहे. हिरवी मिरची टाकल्यामुळे टोमॅटोची चटणी खूप छान लागते. जर का तुम्हाला लाल मिरची पावडर टाकायचं असेल तर तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकतात. अशा पद्धतीने हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्याच्यानंतर इथे टोमॅटो ॲड करायचे आहेत. आणि हे मी आता जे दाखवते आहे ते मी माझ्या मामाच्या गावाला गेली होती मामाच्या मुलीच्या लग्नासाठी, त्यावेळेस मी ही रेसिपी बनवली होती आणि तेव्हा मी हे शूट केलं होतं, तर ते तुम्हाला आता मी शेअर करते आहे. आणि पुढे आमच्याकडे जसा लग्नाच्या आधी कार्यक्रम होतात, रासपूजन किंवा हळद फोडण्याचा कार्यक्रम, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते आहे. एका साईडला आमचा स्वयंपाक चालू होता आणि एका साईडला ती पूजा चालू होती, तर ते सुद्धा मी इथे ॲड करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. इथे मी टोमॅटो ॲड केलेले आहे आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्यांना छान शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटोला म्हणजे त्याचं पाणी पूर्ण निघून जातो तोपर्यंत टोमॅटोला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजेच टोमॅटोची चटणी खूप छान लागते आणि इथे पाणी वरून घालायची गरज नसते, टोमॅटोलाच स्वतःचं पाणी सुटतं. म्हणून बघू शकता टोमॅटो छान शिजत आलेले आहेत आणि अशा पद्धतीने टोमॅटो छान शिजतायत तोपर्यंत तुम्ही पुढचा व्हिडिओ बघा. आम्ही खानदेशमधले आहोत, आम्ही खानदेशातले आहोत, म्हणून आमच्याकडे असा प्रोग्राम होतो लग्नाच्या आधी हळद फोडणीचा किंवा रासपूजा असं म्हणतात त्याला. तर तुमच्याकडे सुद्धा हा प्रोग्राम होतो का? आणि अशा पद्धतीने आम्ही इथे डेकोरेशन केलेलं होतं. हे रासपूजनाचं आणि हळद फोडणीचं डेकोरेशन आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि डेकोरेशन कसं वाटलं हे सुद्धा मला कमेंट्स करून नक्की सांगा. हे इथे आम्ही प्रत्येक ताटामध्ये वेगवेगळे वेगवेगळ्या ताटात तांदूळ घेतलेले आहे, कारण की आम्ही अक्षदा घरीच बनवणार होतो कलर कलरच्या आणि त्यासाठी आम्ही कलरचं पाणीसुद्धा बनवलेलं होतं. तर चला बघूया आता आपण टोमॅटोची चटणी कशी झाली ते. आता इथे टोमॅटोची चटणी छान शिजलेली आहे आणि टोमॅटोची चटणी रेडी आहे. तुम्हीसुद्धा तुमच्याकडे बनवा आणि कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला.